आज ना पावसाळी चिकन पार्टीचा असो भन्नाट असो प्लॅन आहे. तर इकडे चिकनला लावूया मसाला. आपलो गंप्या बऱ्याच दिवसानं चिकनला मसाला लावताय. टाक. शेफ आपलो रोशन आहे. लसूण टाकली आहे, मिरच्या पण टाकल्यात. तर हे इकडे चिकन आम्ही भावेशचीच वाट बघत होतो, आता बघतोय चिकन झाला का या टोपात जाऊन. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो वाजले संध्याकाळचे चार आणि आपण चाललोय व्हाळात कुर्ले मासे पकडूक नाही. आज ना पावसाळी चिकन पार्टीचा असो भन्नाट असो प्लॅन आहे. ॲक्च्युली काल होता, पण काल ना सगळी प्लॅनिंग झाली दुपारपर्यंत आणि दुपारनंतर जी पावसाने सुरुवात केली प्लॅन सगळं गणलो, त्याच्यामुळे आता चाललोय. आज संध्याकाळी मस्तपैकी आता व्हाळात जाऊन चिकन बनवूया. जागा शोधायला लागेल, नाहीतर आपलं कठोर आहेच गेल्या वर्षी जो कठोऱ्यावरती मस्तपैकी चूल पेटवायची आणि त्याच्यावरती बनवायचं चिकन. आंघोळ पण करू मस्तपैकी, म्हणजे नादखुळाच प्लॅनिंग होईल. गंप्या आहे, मागच्या व्हिडिओत बघितलं असाल, परवा मुंबईवरून आला ना गंप्या तू? होय, चार दिवस दोन चार दिवस झालेत.
हम्म दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, तीन.
बावीस साधारण साधारण लावणी लावताय तो येत तोपर्यंत तोपर्यंत आम्ही रेसिपी रेडी करतो व्हाळात जाऊन पटकन.
साधारण साधारण लावतोय तू.
पाऊस येऊच्या अगोदर, पाऊस यायला नको फक्त, पाऊस धरतो आणि मध्येच येतो. पण हे सगळं सामान आणलंय, अर्ध तिकडे अर्ध बरंच आहे. व्हाळात चला आधी, नंतर दाखवतो तुम्हाला. हे इकडे आलो आपण आपल्या अष्टाच्या कोंडीवरती, आंघोळ पण करूची आहे. हे बघा व्हाळाला एवढं पाणी आहे, बरंच आहे. ह्या ठोकळ्यावरती चूल बनवूया गेल्या वर्षी सारखीच, एक नंबर चिकन बनवूया ठोकळ्यावरती, नादखुळा. ए रोशन, दगड बा दगड, हे बा इथं दगडत.
बाबा ते त्याचं तुला बुडून बुडल कोण आधी?
दोघं जण आधी काय ती चूल बनवू देत.
इथं झालं
थांब,
गंप्या चावू नको. हो गंप्या मेला इथं चालू कसलेलो आहे.
आणि जेवक बसवक लागत मित्रांनो या ठोकळ्यावर, माका वाटतं ह्या ठोकळ्यावर त्या ठोकळ्यावर. तर चूल बनवली आहे साधारण साधारण. तर आता सुरुवात करूया. तर हे इकडे चिकन आणलंय आपण, तर गंप्याला लावलाय चिकन धुवूक. ह्याच्यात सगळे मसाले आहेत, वाटप पण आणलंय घरूनच आणि भात आणलाय घरूनच बनवून, राईस आणलाय जिरा राईसच डायरेक्ट. त्याच्यात आंघोळ करूक पण लय मजा आहेत. पण आधी ना रेसिपी संपूया, नंतर आंघोळ करूया, उडिये बिडिये मारूया आडतिडे जराशे.
गिरवून जाऊया. थोडी पडली तर भेटणार नाही, डायरेक्ट वाहून जात खाली.
होय गंप्या, <laughs> चिकन काय पण झालं तरी पडोक द्यायचं नाही कुठलीच वस्तू. मीडियम साईजचे पीस आहेत मस्तपैकी बघा, एकदम बारीक पण चिकन ना खायला बरोबर नाही वाटत, तर थोडे तरी पाहिजे तेवढे एवढे चिकन. तर इकडे चिकनला लावूया मसाला. आपलो गंप्या बऱ्याच दिवसानं चिकनला मसाला लावताय. टाक. तर हे दही आहे, इकडे सगळ्या डब्या ठेवल्यात उघड्या करून मसाल्याच्या. तर हे दही टाकलंय, आलं लसूण पेस्ट, ही आहे आलं लसूण पेस्ट, ही मिरची पावडर, हा आहे गरम मसाला, संडे गरम मसाला, ही हळद आणि हा आहे चिकन मसाला आहे, मीठ, मीठ आणि मीठ टेस्टनुसार टाकून दे, नंतर बघू कमी जास्त झाला तर बघू नंतर.
टेस्ट नुसार.
गंप्या पाणी आहे आपल्याकडं.
पाणी आहे गंप्या, घाबरवत नाही आपल्या का, मीठ जास्त टाक, धुवून खाऊ चिकन, कळला काय.
पाणी नाही आता करू नको गंप्या.
तर एकत्र करूया. मसाला लावला एक नंबर असा गंप्याने. गंप्या पावसात कसा झणझणीत बनव,
हम्म मग तिखट टाकू का होता सगळं आता?
नको, मसालाच येणार आहे रे.
झिंगलाला हू करून टाकशी गंप्या, मेल्या सगळा टाकून.
नाही मसाला टाकू का?
नको दही आहे गंप्या, तर दही टाकलंय ना, मसाल्याचा कलर एकदम असा येणार नाही सुसाटमध्ये. चला तर गंप्याने एक नंबर असा मसाला लावलाय चिकनला ठोकळ्यावर बसून पाण्यामध्येच. तर आपल्या व्हाळाचं पाणी ना लगेच कमी होतं पाऊस गेला की, म्हणजे फक्त कमी होतं, आटत नाही उन्हाळ्याशिवाय. तर चिकनला मसाला तर लावलाय, आता कांदा बिंदा कापू गवा रोशन, मी कापतोय, टेन्शनच नको घेऊ, इथंच उभं राहतंय, इथंच पाण्यात बसूनच कापतय.
होय, तोच मीच का.
तर पटापट इकडे कांदे कापूया, टोमॅटो कापूया सगळं. आणि हे बघा पाण्यात टाकतोय फक्त ही सालं वगैरे, आपण कचरा पाण्यात टाकत नाही कुठला पण प्लास्टिक वगैरे, ते आपण बाहेरच टाकणार आहे. कचरा आपण घेऊन जाणार सगळा, नाही तर चुलीत जाळून तरी टाकणार. तर पाऊस फक्त साधारण तासभर थांबायला पाहिजे, जेवताना पाऊस आला तरी चालेल, पण बनवताना नाही यायला पाहिजे. गेल्या वर्षी आपण बनवलं ना चिकन, फोडणीला टाकतानाच पाऊस आला सुसाटमध्ये. खूप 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 दिवसानंतर पार्टी करतोय. लास्ट टाइम पार्टी केली होती, चिकन बिर्याणी बनवली होती मला वाटतं, नाही कालवा बिर्याणी बनवली होती. तर पावसाळ्यात ना आपले आउटडोअरचे कुकिंग व्हिडिओज कमी येतात, यावर्षी ट्राय करू जास्तीत जास्त घेऊन यायचा प्रयत्न करू.
असेच टाकूया का?
चालत मित्रांनो ना पाऊस धरलाय, वाव नाही वाटतं. पावसाला समजतं आपण आलोय चिकन बनवायला व्हाळात. सुरुवात करतो लगेचच. काल फक्त प्लॅनिंग केलं आम्ही दुपारी, सामान वगैरे सगळं आणलं आणि सुरुवात केली पावसाने लगेच. नाही सकाळी ऊन होतं, आज पण सकाळी एकदम ऊन होतं चांगलं. शेफ रोशन आहे, मी फक्त तयारी करून देतो, असिस्टंट आहे मी. तर हा इकडे कांदा, टोमॅटो, लसूण, मिरची सर्व रेडी केलंय. आता ना चूल पेटवूया. मेन गोष्ट प्लॅनिंग मित्रांनो फ्लॉप होतो काय कळत नाही आहे. चिकन नाही तर शिजवायला लागेल जाऊन गॅसवरती.
झालं सारखं लावूया.
तर हा बघा पाऊस धरलाय आता,
एक लावा आधी.
पण जेवढा धरतो ना पाऊस तेवढा पडत नाही, जातो पण निघून. पण एखादा पण एखादी सर थांबते पण लगेच. व्हाळात गरूक पण येऊचा आहे मित्रांनो, शेंगटे बिंगटे पकडूक कधीतरी येऊया. आधी ना चिकनचो प्लॅन बघूया कसो होता तो. तर इकडे बघताय घरून लाकडं घेऊन आलो आहे चिकन बनवायला व्हाळात. तर विस्तो पेटलाय, साधारण साधारण पेटेल. एकदा विस्तो पेटला ना टेन्शन नाही. आणि पाऊस मला वाटतं जाईल कदाचित, मोकळा केला ना साधारण की काय कळत नाही.
मोकळं नाही काय तुका मोकळा दिसता. संध्याकाळ झाली म्हणून वाटताय काढू की काय ना.
जास्त नाही वाटलं रोशन.
मग
साडेचार झाले.
पावणे पाच अठ्ठेचाळीस झालं, पावणे पाच झालेत.
पावणे पाच
गंप्या दात घासताय आत्ता, तो उठलो दुपारी ना त्याच्यामुळे कोलगेट लावताय हातानच.
गमता कोलगेट लावता असतात.
<laughs> खावचा नसता.
होय.
खातो.
हा ठेवला टोप चुलीवरती. गंप्या त्याला बिल आपला ट्रान्सफर कर इकडं सगळा मसाला बिसाला. गंप्या तू एका काय तर लागत तर दे हा, काय हो काय तो बनवू देत.
आणि टावेल तो पण दे नाही तर हातान बोलू.
हा देणार तुला, चमचा पण देणार. तर लांबना शूटिंग करते मित्रांनो. हो आमचो शेफ माणूस आहे कटोऱ्यावर बसलेलो, हो असिस्टंट आहे. <laughs> तर आता टेन्शन नाही, आता विस्तो पेटला एक नंबर असा. तो बघा हे टाकलंय तेल. गंप्या हो बघा कसा सामान ट्रान्सफर करताय. शेफ आपलं रोशन आहे. लसूण टाकली आहे, मिरच्या पण टाकल्यात. हा टाकलाय कांदा. व्हाळातली रेसिपी भन्नाटच असते, खतरनाक अशी.
नाही तुका
तर सगळं टाकून दिले कांदा टोमॅटो. आधी कांदा टोमॅटो वगैरे ना भाजू देत, त्याच्यानंतर मग मसाले टाकूया.
तर इकडे कांदा टोमॅटो वगैरे भाजला आहे सगळा. तर मसाले टाकूया ह्याच्यात थोडेसे, मिरची पावडर, हा गरम मसाला आहे, ही हळद आहे थोडीशी, आणि हा चिकन मसाला. तर मीठ टाकलंय त्याच्यात, सो मीठ नको.
मीठ नंतर टाकूया ना,
मसाला टाक टाक.
मसाला टाक.
टाक मसाला तू, पाणी जवळ आहे.
हे भात आणा पटकन, चला फोडणी देते भातात.
हो तर वाटप दाखव ते ओपन करून डब्बा. ह्याच्यातून आपण वाटप आणलंय घरूनच. तर ह्याच्यामध्ये सुका खोबरं आहे, कांदा आहे, हे बघा सुका खोबरं, कांदा, लसूण, आलं वगैरे ह्याच्यात सगळं आहे. टोमॅटो नाही टाकलाय, टोमॅटो आपण आता दोन चिरून टाकले त्याच्यात.
टाक गंप्या.
टाक.
अच्छा.
तर हे वाटण,
मेला.
नादच खुळा कलर आलाय मित्रांनो, नादच खुळा कलर हा बघा कसला जबरदस्त.
आणि ती
तर हे इकडे चिकन, हात धरून पडत नाही तर गंप्या, एखादो पीस कमी झालो तरी कमी होत रे.
पाडशील बिडशील होतात पाणी देतो.
हा त्याच्यात पाणी दे त्याच्यातच. फिरव एक नंबर असा मसाल्यात. अरे नादच खुळा. भात आणि चिकन खायला खूपच मजा येणार आहे. तो पडलो पडत आलो आपल्याकडे उतरूक पण काय नाही बघ गंप्या, एका सरळ करता कसो तरी.
परत तीच भावना होत आहे.
म्हणून धरलं रे.
तर थोडंसं पाणी टाकूया फक्त, पाणी सुटेल चिकनला नंतर. थोडासा टाक फक्त, बस बस. तर हे झाकण ठेवलंय, आता चिकन शिजू दे मस्तपैकी. विस्तव खाली आहे हा बघा नादखुळा. तर आता उडी टाकूची याच्यात बाकी आहे फक्त. तर साधारण दहा पंधरा मिनिटात चिकन रेडी होऊन जाईल, त्याच्यापेक्षा जास्त वेळ लागला तरी फरक नाही. भावेश पण येऊचो आता, येता केव्हा तो माहीत नाही. मेन गोष्ट काय माहिती आहे, वाळा तालुक्यात इथे नेटवर्क कमी असतं. तोपर्यंत इकडे मस्तपैकी आंघोळ करूया आता चिकन शिजेपर्यंत. उडीत टाकतोय पहिली दानकन. आपण इथं खूप छान.
हाय ते खड्डो आहे.
तर इकडे पाणी जास्त उच नाही, एवढंच आहे फक्त. इथे मध्ये जरा एवढा आहे बघा, इथं खड्डा आहे, इथं बारका पड बुडत जरा.
हा
नादखुळा वाटला, नादखुळा वाटलं. पाणी एवढं थंड नाही वाटत नाही. वातावरण जर थंड असेल ना तर नाही वाटत एवढं. आणि आपल्याला असे मजा करायला पावसाळ्यातच भेटते. हे इकडे चिकन शिजतंय, दोघांनी चिकन लय सिरियसली घेतला नाही आहे.
पावसाच्या
हे इकडे काळीज वगैरे आहे, ते भाजूया काठीत घालून. काळीज भाजूया चुलीत. दोन चार उड्या मारतो रोशन दनादन, आणि मग ताप येऊ दे उद्या.
मग दनादन जाऊक लागत घराकडे.
दनादन डॉक्टरकडे जातोय मग. तर मित्रांनो ना इथून हलवून पण फायदो नाही हा. काळीज गायब करते हे दोघ जण. कसा टेस्टी आहे की विदाऊट.
हे बी टाकू का होता
आमका ह्याच टेन्शन होता, आमचो माणूस येता की नाही. आलो माणूस, लय फुगला ना. तर आमचो माणूस आलो आहे, टेन्शनच नाही. फक्त जरासा चिकन शिजवायचा बाकी आहे. ह्याने एक एक फोड खाऊन बघितला नाही, नाही म्हणतील काय. हा
तू दोन फोडी कल्लस ते नाही म्हणत नाही, आपला नाही सांगत नाही.
ह्या गंप्या सिक्रेट होता, ह्या सांगोचा नव्हता. तर एक एक पीस आम्ही खाल्ला चिकनचा फक्त, म्हणजे होय फक्त एक एक पीस खाऊन बघितला चिकन मधला, छान झाले.
भावाची वाट बघत बघत
गंप्या विस्तव कर पटापट शिजवते आता. आम्ही भावेशचीच वाट बघत होतो, आता बघतोय चिकन झाला का या टोपात जाऊन. दाखव रोशन ओपन करून. तर हे बघा चिकन रेडी झालंय, शिजलं असेल, खूप वेळ झालाय. तर आता उतरून ठेवूया, थोडंसं थंड होऊ देत, मग लगेच जेवक बसवूया जरा. तर मित्रांनो जेव केव्हा एकाच कटोऱ्यावर चौघजण बसलेलो कसं तरी ऍडजस्ट करून, पण तराट जेवूच आहे बाबा.
ऍडजस्ट करू.
देव
हा तर मित्रांनो दुपारी भेंडीची भाजी खाल्लं, त्याचा राग काढूचो आता.
हा दे.
हे बघा जिरा राईस आणलाय बनवून एक नंबर असा खतरनाक. ते जिरा राईस आणि चिकन खतरनाक असं कॉम्बिनेशन असणार आहे. बस गंप्या आधी सध्या तरी. एक रोशन शेफ आहे गंप्यानी. रोशन कसं झालं चिकन बनवलं आणि त्या सांग तूच भातासोबत खाऊन.
कलर तर नादखुळा.
कलर तर नादखोळा, रोशन पण मगासून तात म्हणता कलर नादखोळा दिलो.
रोशन
होय, कलर भारी इलो. आता बाकीचं चव बघूया कशी ती.
तुझं
हा चिक हा चिकन देऊन ठेव आणि आयता मग टोप एक खाली करूया, अजून देऊन ठेव जरासा. बस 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 बस, बघ टेस्ट बघ, गरम आहे थोडा.
घेवा बघून बघून
टेस्ट एका लागली की नाही?
नाही ग्रेव्ही सोबत खाऊन बघ, ग्रेव्हीची टेस्ट कळणार रे, चिकनची टेस्ट कळत नसता.
होय. ग्रेव्ही दे पंप्या जरा थोडी.
हा झाला चांगला रे. मी वाटतं लिंबू जास्त पिळले.
<laughs>
ह्याला दोन लिंबू पिळलं.
मग तसाच झाला, लिंबू जास्त पिळले ना, आंबट आंबट झाला.
एवढं चिकन मित्रांनो, दोन लिंबू पिळा त्याच्यात. हो जोक होतो मेल्या खतरनाक. तर मित्रांनो जेवायला या, जिरा राईस आणि ग्रेव्हीवाला चिकन एक नंबर असं कॉम्बिनेशन आहे, मस्तच. खाऊन बघतो आधी यांनी चिकन कसा बनवलाय ते.
कांदो दिला ना कोणी, तो अक्कोच कांदो मात दिला वाटता.
टेस्टी आहे, टेस्टी आहे. तर चला पटापट जेवूया. गंप्याने मांडीवरच घेतलाय ताट, रोशन आणि मी. तर पटापट भात खाऊया मस्तपैकी, एक नंबर असा चिकन भात, आणि नंतर आंघोळ करूया मस्तपैकी. तर मित्रांनो एक नंबर असं जेवलोय, आता थोडीशी आंघोळ करतोय. भावेश पण करतोय. भावेशला कालच डॉक्टरकडून आणलाय <laughs> तरी आंघोळ करतोय. घरी जाऊन परत टाइम वेस्ट होणार आंघोळ वगैरे करा, त्यापेक्षा इथे चार पाच बुडके मारून गेलेलो बरा. टाकला ना उडी टाकला ना. ते बघा पाणी जास्त उंच नाही तिथे, फक्त आहे ना मध्येच जरा उंच पाणी आहे, बाकी उंच नाही पाणी. तर मित्रांनो चला सुसाट आंघोळ झाली, पार्टी पण झाली, एक नंबर वाटलं. बऱ्याच दिवसानंतर चिकन पार्टी केली व्हाळात. तर पावसाळ्यात आपण काही जास्त कुकिंग वगैरे करत नाही, मजा आ गया. आणि पावसाने एवढी साथ दिली ना, धरला होता खूपच पाऊस पण आलाच नाही, अजून पण नाही आलाय. ऐकलं पावसाने बहुतेक. तर चला आता घरी जाऊया आणि हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.